आपली आपण अ, येथे मुलाखत घेणार आहोत, आपली इथं आपण चर्चा करणार आहोत. शिवसेना उबाठा गटाचे पृथ्वीराज अंबुरे प्रभाग क्रमांक सहामधनं उमेदवार असणार आहेत. अंबुरे साहेब, एक सांगा, प्रभाग क्रमांक सहामधून तुमची उमेदवारी आहे, तुम्ही मतदारांना काय आवाहन करचाल?
मी पृथ्वीराज मारुती अंबुरे, मी प्रभाग क्रमांक सहामधून व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातून उभा आहे. आमची युती आहे शरद प्र शरद पवार गट या गटासोबत आमची महायुती आहे. मी या माझ्या प्रभागातल्या जनतेला हेच सांगेल की मला बहुमताने विजय करा, मी तुमच्या पाठीशी आहे. जी काय तुमची कामं रखडलेली आहेत ते मी शंभर टक्के करतो, असं मी आव्हान करतो.
प्रभाग क्रमांक सहाच्या उमेदवार पृथ्वीराज अंबुरेंनी त्यांच्या प्रभाग क्रमांक सहामधील मतदारांना आवाहन केलेलं आहे. आपण प आपल्यासोबत इथं आहेत शिवसैनिक उबाठा गटाचे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. एकंदरीतपणे काय सांगाल, निवडणूक सुरू आहे अकलूजची, अकलूजमध्ये जोरदार रणधुमाळी चाललेली दिसत आहे. हे येणाऱ्या तीन तारखेला काय घडल, काय होईल? राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बरोबर तुमची महाविकास आघाडीमधून तुम्हाला दोन जागा मिळाल्यात, काय घडल काय?
शंभर टक्के निवडून येणार उबाठा गटाचे आणि तुतारी नगराध्यक्ष.
भारतीय जनता पार्टीचं तुमच्यासमोर आव्हान आहे. डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील हे अजितदादा गटाकडून पॅनल प्रमुख म्हणून निवडणूक लढवत आहेत. एकंदरीत यांचा काय इम्पॅक्ट असेल या निवडणुकीवर?
काय सुद्धा पडत नाही इम्पॅक्ट.
नाही काय
आमच्या सहा वार्डामध्ये काय पडत नाही, कारण उबाठ्याचा शंभर टक्के येणार दोन्ही सीटं.
आपल्याबरोबर बोलण्यासाठी इथं काही कार्यकर्ते आहेत. तुमचं नाव सांगा, ही या या निवडणुकीत तुमची भूमिका सांगा, एकंदरीत काय होईल, कसं घडल, अकलूजची नगरपरिषदेची निवडणूक कशी पार पडेल?
मी अरुण राजाभाऊ वायकर, वार्ड क्रमांक क्रमांक सहा, सव्वीसच्या सव्वीस महाआघाडी, महाविकास आघाडी सव्वीसच्या सव्वीस आणि सत्तावीस नगराध्यक्ष महाविकास आघाडीचाच होईल.
नगराध्यक्षपदासाठी रेश्मा अडगळेंना उमेदवारी आहे. भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार माळशिरस तालुक्याचे राम सातपुते यांनी त्यांच्यावर दोन दिवसापूर्वी चौफेर टीका केलेली होती. या संदर्भात सांगा, ह्याचा इम्पॅक्ट काय होईल का?
काय सुद्धा होणार नाही, काहीसुद्धा होणार नाही. दुसऱ्या स्वच्छ लालासाहेब आडगळे, त्यामुळे ह्याचा इफेक्ट काहीच होणार नाही.